नमस्कार, Neha's recipe and tips मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण फक्त एक वाटी तांदळाच्या पिठापासून 50 पापड बनवणार आहोत, तेही अगदी झटपट, कोणतीही खिशी व घाटा न करता.
कोणतीही लेंथी प्रोसेस नाही किंवा तांदळाच्या पिठाची वाफ काढण्याचीही गरज नाही किंवा त्यामध्ये कोणतंही गरम पाणी न टाकता छान असे अगदी झटपट हे पापड आपण तयार करणार आहोत.
ती फक्त आणि फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये नवशिकाऊसुद्धा सहज बनवतील एवढी साधी सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. अगदी कोणताही पापड लाटावा लागणार नाही किंवा एकही पापड तुटणार किंवा फाटणार नाही.
ह्यामध्ये आपण फक्त आणि फक्त 2 चम्मच असं साहित्य घालणार आहोत जेणेकरून छान असा एकही पापड फाटणार नाही व छान असे पापड तयार होतील.
तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि स्टेप बाय स्टेप तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने बनवा, जेणेकरून अगदी परफेक्ट असे पापड तुम्हालाही बनवता येतील. तर हे पहा किती छान असे सुंदर आणि आकर्षक हे पापड झालेले आहेत. तर त्यासाठी सर्वप्रथम मी इथं एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ रॅशनच्या तांदळाचं घेतलेलं आहे.
मी अगोदर म्हटल्याप्रमाणे की आपण ह्यामध्ये 2 चम्मच असं साहित्य घालणार आहोत जेणेकरून ह्या पिठाला छान अशी बाइंडिंग येईल आणि जेणेकरून एकही पापड हा फाटणार नाही. त्याकरिता ह्यामध्ये आपण 2 चम्मच साबुदाण्याचं पीठ घालणार आहोत. तर साबुदाणा हा मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असा बारीक करून घेतलेला आहे. तर हे साबुदाण्याचं पीठ ह्यामध्ये 2 चम्मच टाकत आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ हे जास्त घालायला नको. त्यानंतर 1 चम्मच ह्यामध्ये जिरा टाकणार. तुम्हाला जर ह्यामध्ये अदर्स दुसरे बेसिक मसाले घालायचे असतील ते सुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. त्यानंतर हे पहा, नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणी इथं मी घेतलेलं आहे. आता हे पाणी एका हाताने हळूहळू ह्या पिठामध्ये टाकत जाणार आणि दुसऱ्या हाताने मिक्स करत घेणार. तर मी इथं विस्कच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने घट्ट कन्सिस्टन्सीचं हे झालेलं आहे. तर आता मी विस्क साईडला ठेवून हाताने छान असं हे पीठ भिजवून घेणार. तर अगदी डो फॉर्ममध्ये आपल्याला हे पीठ भिजवायचं नाही आणि अतिशय पातळसुद्धा करायचं नाही. तर अशा पद्धतीने हे पहा, साधारण 2 कप मी ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे. हा तिसरा कप पाणी इथं ठेवलेलं आहे, गरज भासली तर. तर आता मला असं वाटत आहे की ह्यामध्ये आपण पाणी जास्त ॲड करायला नको, जेणेकरून ह्या पिठाची कन्सिस्टन्सी अतिशय पातळ होईल. तर हे पहा, छान असं हे अतिशय पातळही नाही आणि अतिशय घट्टही नाही अशा कन्सिस्टन्सीचं हे पीठ भिजवलं गेलेलं आहे.
तर ह्यामध्ये आपण एक थेंबसुद्धा तेलाचा अजिबात वापर करणार नाही, अशा पद्धतीने हे पापड तयार करणार आहोत. तर अशा पद्धतीने छानपैकी हे पीठ भिजून झालेलं आहे. आता याला एक 5 मिनिट अशाच पद्धतीने राहू देणार. तर हे पहा, ह्यामध्ये आपण कोणत्याही गरम पाण्याचा वापर केलेला नाही. त्यानंतर इथं मी एक स्टीलची चाळणी घेतलेली आहे. चाळणीला आता तूप लावून घेणार. तर तुम्हाला जर तेल लावायचं असेल तर तुम्ही तेलसुद्धा लावू शकता, पण वाळवण्याच्या पदार्थामध्ये तेलाचा वापर केला ना तर पापडांचा उग्र असा वास येतो काही दिवसानंतर. त्याकरिता इथं मी थोडंसं ह्यामध्ये तूप लावून घेतलेलं आहे चाळणीला आणि त्यानंतर ह्या पिठाचे अशा पद्धतीने गोळे करून ठेवणार. हे पहा, मी आधी म्हटल्यानुसार ह्यामध्ये आपण कोणताही खिशी किंवा घाटा अजिबात करत नाही किंवा पिठामध्ये गरम पाणी घालून त्याला छान अशी वाफ नाही काढणार आहोत. थंड पाणी टाकून छान अशी आता आपल्याला याची वाफ काढायची आहे. अगदी परफेक्ट नवशिकाऊ जरी असाल ना तर परफेक्ट असे पापड तुम्ही बनवणारच. फक्त व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजेल. तर हे पहा, पूर्ण असे गोळे तयार करून चाळणीवरती मी ठेवून घेतलेले आहे. त्यानंतर कढईमध्ये पाणी असं छान उकळतं करून घेतलेलं आहे. तर थंड पाण्यावरती आपल्याला हे गोळे ठेवायचे नाही, छान अशी पाण्याला खडखडून उकळी येऊ द्यायची आहे.
त्यानंतर ही चाळणी ह्या कढईवरती ठेवायची आहे आणि साधारण 10 ते 15 मिनिटांपर्यंत छान असं हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. छानपैकी मी इथं लो टू मीडियम फ्लेमवरती अगदी 15 मिनिटांपर्यंत छान हे गोळे वाफवून घेतलेले आहे. त्यानंतर चेक करून पाहूया. मस्त असे हे गोळे वाफवले गेलेले आहेत. त्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये आता हे गोळे मी काढून घेणार. तर हे पहा, अशा पद्धतीने छानपैकी गरम गरम असतानाच हे गोळे मी काढून घेतलेले आहेत. हे गोळे कसे शिजले आहेत ते पाहण्यासाठी याला सुरी किंवा चमच्याच्या साहाय्याने चेक करायचं आणि मधोमध असं चेक केल्याने काय लगेच समजतं की हा गोळा शिजला आहे की नाही. तर अशा पद्धतीने हे पहा, संपूर्ण गोळे मी काढून घेतले. त्यानंतर ह्यामध्ये छान अशी पापडांना चकाकी येण्याकरता फक्त आणि फक्त 1 चम्मच साजूक तुपाचा वापर करत आहे. तुम्हाला नको आहे तर तुम्ही स्किप करू शकता. तर आता 1 चम्मच साजूक तूप टाकल्यानंतर छान असं मॅशरने मॅश करून घेणार, जेणेकरून संपूर्ण हे गोळे छान असे एकजीव होतील. तर हे पहा, अशा पद्धतीने छानपैकी मॅशरने मॅश करून घेतलेलं आहे. तर पीठ अजून हे गरम आहे तोवरच छान असं याला हाताने छानपैकी मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा याचा गोळा तयार करायचा आहे. तर हे पहा, हाताला थोडं तूप लावून छानपैकी आता याचा मी गोळा तयार करून घेणार. तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी 2 मिनिटांमध्ये अशा स्वरूपाचा हा गोळा तयार होत असतो. तर एवढं जास्त पण गरम नाही की हाताला चटका सोसवणार नाहीत.
पण तुम्हाला जरासुद्धाही वाटत असेल तर तुम्ही इथं पॉलिथिनचा देखील वापर करू शकता. त्यामध्ये हा गोळा टाकून छान असा मॅश करून घेऊ शकता. त्यानंतर अशा पद्धतीने छान असा गोळा तयार करू शकता. त्यानंतर हे पहा, आता इथं लहान लहान आकाराचे छान असे गोळे तयार करून घेणार. तर तुम्हाला पापड कितपत लहान किंवा मोठा आहे त्यानुसार इथं आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. तर इथं मी लहान स्वरूपाचे हे गोळे तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर लगेच आता पापड बनवायला सुरुवात करूया. पुरी मेकरवरती मी हे पापड तुम्हाला बनवून दाखवत आहे. तुम्हाला हवं आहे तर तुम्ही खाली एक कॅरी बॅग आणि त्यावरती मधोमध हा गोळा ठेवून पुन्हा एक कॅरी बॅग वर ठेवून छान असं ताटावरती लाटण्याने सुद्धा लाटून घेऊ शकता. तरीसुद्धा छान असा हा पापड लाटला जातो. तर इथं मी पुरी मेकरमध्ये तुम्हाला हा पापड बनवून दाखवत आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी लहान आकाराचे हे गोळे तयार करून घेतले. त्यानंतर पुरी मेकरवरती एक पन्नी ठेवलेली आहे, त्यावरती हा गोळा ठेवणार आणि त्यावरती पुन्हा एक पन्नी ठेवायची आहे आणि छान असं हाताने हलका दाब देत हा पापड बनवून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने छान असं हा पापड तयार झालेला आहे. अगदी दोन्ही साईडने छान असा दाबून मस्त असा गोल स्वरूपाचा हा पापड तयार होत असतो. आणि हे पहा, गोळेसुद्धा जरासुद्धा ड्राय होत नाही. लास्टचा गोळा आपण तयार करतो तोपर्यंत छान असा मऊ हा गोळा तयार होत असतो. कुठेही पापडाला तडा जात नाही, एवढा छान असा कुरकुरीत आणि सॉफ्ट हा पापड होत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला दाखवण्याकरता मी इथं पुन्हा हे पीठ काही शिल्लक राहू दिलेलं होतं आणि लास्टच्या गोळ्यापर्यंत छान असे हे गोळे तयार करून घेतले आणि पुन्हा असे सर्व हे पापड तयार करून घेतले आणि साधारण 2 दिवसापर्यंत छान असं यांना उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये आपण कोणताही बेकिंग सोडा किंवा पापड खार अजिबात वापरलेला नाही. तर
तुम्हाला जर ह्यामध्ये बेकिंग पावडर किंवा पापड खार टाकायचा असेल तो सुद्धा तुम्ही ह्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून हे पापड अजूनही छान असे फुलतील. तर हे पहा, संपूर्ण पापड हे छानपैकी 2 दिवसापर्यंत छान असे वाळवून घेतले. छानपैकी हे पापड वाळलेले आहेत. तर हे पहा, किती सुंदर आणि सुरेख दिसत आहे. त्यासोबतच चवीला देखील उत्कृष्ट असे लागतात. अतिशय मऊ आणि कुरकुरीत चवीला तयार होत असतात. तर तुम्ही जर नवशिकाऊ असाल ना तर परफेक्ट प्रमाणामध्ये अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी हे पापड रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नो फेल रेसिपी आहे, अगदी कुठेही तुमची रेसिपी फसणार नाही. 1 कप मी इथं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 चम्मच साबुदाणा पावडर टाकलेली आहे. तर वजनाने हे पीठ 250 ग्रॅम इतपत आहे.
काहीही अवघड ह्यामध्ये असं नाही. तर आता तुम्हाला हे पापड तळूनही दाखवते. हे पहा किती छान असा हा पापड दुप्पटीने फुलत असतो. कोणताही ह्यामध्ये पापड खार टाकलेला नाही तरीसुद्धा हे पहा किती छान असा दुप्पटीने हा पापड फुलतही आहे व त्यासोबतच चवीला देखील अप्रतिम असा तयार होतो. अशा पद्धतीने काही हे पापड मी तळून घेतलेले आहेत. तर तुम्हाला तोडूनही दाखवते, तुम्हाला आवाजावरूनही कळेल किती छान असा हा पापड तयार झालेला आहे. तर हे पहा, तळल्यानंतर पापड हा मस्त असा तिप्पटीने फुललेला आहे व किती छान असा दिसतही आहे.
तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.